ए स्वामी, मी स्वामी स्वामी म्हणते तुला, नाम माझा होणार हाय स्वामी. ए स्वामी, तुझ्या माग माग येते अशी, तुझ्या माग माग येते जणू हाय मी तुझी सावली ओ स्वामी. तुझ्या जवळ बसून राहते तुला.
चला मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो, आपल्या vidarbhachigavrancomedy चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करून टाका. चला व्हिडिओ चालू करूया. उठा ना लवकर, पंजाब डॉक्टर पाणी सांगेल आहे, हरभरा सोंगा लागते आपला अर्जंट. कण होऊन राहिला आणि एक तर कसं वारं उदान चक्रीवादळ सांगेल आहे. जा लवकर बाया पाना का झोपेला राहता तुम्ही? हा रोज बाहेरून आले की झोपणं आणि रात्री झोपणं, सगळ्याच टायमाला झोपणं चालते तुमचं. टाईम पाहायचा ना थोडासा, लोक कुठं चालले काय झालं, आपला जरा हरभरा नाश काही होईन ना पाण्यानं, गारपीट सांगेल ना. तू जरा बसणं. हा बाहेर गेलो की म्हणतं की घरीच नसता येते, आणि घरी आलं की म्हणतात की झोपाच काढतात नाही काय. हा आता करू तर काय करू मी? हा बाया पाहून झालं भेटून राहिले गेम. हा कोणी म्हणते 4-5 जण आम्ही, पण आम्हाला रोज जास्त पाहिजे. आणि काय करतो मग, आपल्या घरी सोंगा लागेल टाईम पडला तर हे आता पंजाब डॉक्टर तर सांगितलं त्या 24 तारीखपासून पाणी आहे सांगेल, पण काय करतो आता, भेटूनच नाही आलं तर काय करशील सांग. आता टाईम पडला घरी सोंगा लागेल आता. पाहतो मी त्या झाबरूच्या घरी जाऊन काय म्हणते तो झाबरू आहे तो आहे मारता येते 2-3 जणात. पाहतो मी जाऊन काय म्हणतात तो हरभरा सोंग्याले. खरंच मी तुमची मजा करून आली काय? पाना किती कणकण झाला आपला, सर गाठे गोंधळ ना हरभऱ्याचे. हा लोक डब्बे बंधू मारे, तुम्ही लोक ऐकता काय जरासं की तुम्ही ऐकता ना आमच्या घरातले तर. हा जा बरं त्या झाबरू गिबरू विचारा तुम्ही काही गेम गेम भेटिंग का म्हणा आम्हाला. हरभरा लोक सांगा लागते. एक तर पाऊस सांगेला हे सांगेला, वारं उदन काय करसान म्हणा ते हाती येणार नाही. हो जातो मी, बातो येतो जातो काय त्याच्या घरी झाबरूच्या घरी. काय हा माणूस ऐकतच नाही कोणाचं, काय करता सांगा आता. हा सर्व लोकांचं ऐकू ऐकू सर्व कान हे झाले यायचे, आमचं तर काही कानावरच घेत नाहीत. काय समजायला काय काही समजत नाही. काय लेका काय लेका लग्न नाही होऊन राहिलं मारा लेका. काय कोणी म्हणते लेका टकला आहे केस बा डोक्यावर म्हणते तुला, काय लग्न होऊन आलं, लोक असे चिडवतात मला लेका झाबरू लेका. सांग बरं काय करू आता मी? का झुमऱ्या लेका कसं लय बेकार काम व्हायला. एक तर तू ट्रॅक्टर ड्रायव्हर असले का तुला तरी भेटायला ते पाहिजे लेका. मी तर लेका काहीच नाही करत बाबा. हा सांग बरं, माय तर पुरं टकला आहे, मी तर कपडे घालत नाही. हा सांग बरं, मी कपडे घालतो काय? पुरे घाल मला लेका झाबरू झाबरू करतात लेका, बावडी पाय माले लेका, आणि तरी मला कोणी पोरगी नेऊन देऊन राहिलं. आणि सांग बरं काय करू आता मी बी. आणि तू म्हणतो मला माय टकले जण भेटत नाही तुले. अरे बाबा टकलं इकडं काही नाही, ते साधं घेऊन ये ना ते डुप्लिकेट घेणं लावून डोक्याले तेवढ्यानं लेका चांगलं तरी होईन बाबा झालं.
हो गड्या झाबरू लेका, तुला लेका मस्त आयडिया दिली गड्या. ते भेटते आहे की नाही ते डोक्याला लागायचं ते केसायचं काय तरी आणायला पुरून गड्या. काय लग्न नाही होऊन राहिलं नाही तरी काय करशील सांग आता. हा वय चाललं होत आणि काय पोरीच्या माया गोटं नाही होऊन राहिली बा. आता कसं बायाच्या हाती सत्ता दिली भाऊ लोकांना, तरी बायाच्या हाती जरी माणसं काय कोंबड्यात बनून झाले बायापुढे, काही बोलतच नाहीत ना काही. आणि काय होईन आपल्या, आपलं तर काही खरं नाही भाऊ दिसत. हा काही लाव, मी काही लावलं डोक्याला तर काहीच नाही, मिळत नाही येत. आता मग काय बेकार काम होईल आता. आता काय भाऊ बेकार म्हणजे बेकार का होईल सांग मग आता. बरं मी काय म्हणतो, तू हरभरा सोंगायला येतं का रे झुमरे? हा ते ड्रायव्हरचं सध्या तर बंद करून टाकता ते. कसं चांगला रोज पडते हे ते मस्त आहे हरभरा सोंगायले. पाय येशील तर मग कसं आम्ही 4-5 जण होऊन राहिलो गड्या हरभरा सोंगायले. उठले का हरभरा कोणा सोंगा रे बा, कोणाला सोंगता येते रे बा ते हरभरा सोंगता नाही येत आपल्याला हरभरा. काय करशील बाबा ते, काय रोज नाही पडत त्याच्यातून काही नाही काय. हा ड्रायव्हर तर सोड तुम्ही, ड्रायव्हर तर काय ते काय आपल्याला काय प्रमाण थोडी आपण ड्रायव्हर होईल, पण ते हरभऱ्यात रोज पडत नाही ना चांगला. काय मागच्या वर्षी का 35 रुपये रोज का 135 रुपये रोज, मग काय उदळ व्हायला पुरते का ते हरभरा सोंगायले? फेल काम आहे ते हरभऱ्याचं. आता कसं गड्या झुमऱ्या, आता घरी राहायपेक्षा गड्या करा आता काही ना काही. हा मग घरी राहशील काय? एक तर महागाई किती वाढली, घरी राहून जमत नाही आपलं, पुरत नाही ना आपल्याला. मग ते हरभरा सोंगायला आपण जाऊ, 5-6 जण होऊ. आणि काय जास्त आपल्याला काय 10-11 वाजले सोंगत जाऊ ना, जास्त सोंगायचं काम नाही आपल्याला. बस 200-200 रुपये मजुरी पडली की चाललो येतो घरी. बरं झाबरू कसं मग आपण आहे की नाही, मग कुटार भरोसा आहे ते कुटार भेटतात आपल्याला 800 रुपये 1000 रुपये टाली. हे कसं 4-5 दिवस सोंगू हरभरा, मग घुसू याच्यात कुटार भरायले, त्याच्यात मस्त रोज पडते. हो गड्या झुमऱ्या, ते मस्त आयडिया दिली गड्या तुला. मागच्या वर्षी भरले आपण आहे की नाही? हा 800 1000 रुपये रोज पडेल ना का. अरे संतराम भाऊ आले गड्या, काय साठी आले तर येऊन राहिले. हो ते गड्या झाबरूले का काहीतरी हाय वाटते इथं, हरभरा गिरभरा हाय हाय काही ना पेरेल रे? हाय बाबा ते न पेरेल, पण कसं ते बाई धडी नाही ना ते शांताबाई कशा काही बोलत राहते ते. हा आणि काय मागं अशी लागते की काय काय आपण उधळ घेतो आणि हे रोजाच्या वरची मागं लागते आपले. बेकार काम आहे ते, लय डेंजर आहेत ते. अरे झाबरून झुमरे एका ठिकाणी भेटले गड्या तुम्ही. बरं आपला लेका हरभरा होता लेका सोंगेल लेका, घ्या ना लेका हो. काय म्हटलं शांताराम भाऊ, हरभरा हरभरा तर घेतो आम्ही, पण तुमचं वावर असते जास्त आणि आम्हाला सांगता तुम्ही कमी, आणि आम्हाला भेटते दाबून मग त्याच्यात. तुम्ही सांगा आता आम्ही काय करा मग. हां आता तुम्हाला पहिले सांगतो, घेतो आम्ही तुमचा हरभरा, पण 3000 रुपये भाव आहे, 3000 रुपये एकर. पा पटत असेल तर सांगा, काय तर कोणाला सांगा, आमचं काही असं म्हणणं नाही तुम्हाला की आम्हाला सांगा.
तुम्हाला भरपूर भेटतात, आम्हाला बी वावर भरपूर भेटतात. तुझ्या मायचा घोळ आता लेका काय लेका झाबरू लेका, मी तुला कधी काही घातलं का बाबा? हा, जो गावात असला तो भाव देतो ना तुले. हा, कमी देतो का मी? जो असला तो घेतो वावर गावात भाव. गावात तीन असला तीन घेतो आणि चार असला 4000 घेतो. गावाच्या ह्यानं देऊ बा तुले भाव. नाही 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 शांताराम भाऊ, तसं नाही. कसं हे तुम्हालेच 3000 रुपये भाव आहे फक्त. गावात असे ना 2500 रुपये, आम्ही तुमच्याकडून तीन घेऊ. कोण की तुमचं वावर असते जास्त, आम्हाला तुम्ही देता दाबून. हां, त्याच्याच्यानं तुम्हाला 3000 रुपये भाव आहे. पटत असेल तर विचारा कोणाला बी, आणि ज्याला तुम्हाला पटत असेल त्याला देऊन द्या. आहे की नाही रे झांपरू? आहे की नाही रे भाऊ?
नाही, बरोबर आहे, बरोबर बोलला झाबरू, बरोबर बोलला. कोण की शांताराम भाऊ, तुमचं वावर शिल्लकच असते. हा, मी राजा ट्रॅक्टर सोडून राजा तुमच्या इकडे येतो, हे म्हणजे हरभरा सांगायला येतो लोकांच्या. कसं शिल्लक सांगायला नाही पाहिजे ना, कसं माणसाला काम करावं लागते. हा, साधा आहे का ते हरभरा सांगणं? लय भारी आहे. तुम्हाला काय, तुम्ही फक्त आम्हाला हे हे सौदा करून मग आमच्यावर बोकंडा, तसं नसते ते. मग पहा तुम्ही, तुमचा विचार असेल तर देता आम्हाला, नाही तर मग कोणाला सांगा पहा तुम्ही.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथे संपते. उद्या याचा दुसरा पार्ट येणार. तरी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करून टाका. जय हिंद, जय महाराष्ट्र.